सचिन सरांबद्दल ट्रोलिंगची वाक्य निघतात, ट्रोल त्यांना केलं जातं. तुला एक मुलगा, ऑब्व्हियसली ते बॉन्ड आहे तुमच्यातला, तुला राग येत असणार. त्या ट्रोलिंग विषयी तुला काय म्हणायचं? कारण काहीही ते बोलले तरी त्यांना ट्रोल केलं जातं.
मला असं वाटतं की त्याबद्दल माझी जी भावना आहे ती सरांकडे मी व्यक्त करतो आणि ती त्यांना माहिती आहे.
हम्म.
त्याचे डूज अँड डोंट्स मी वारंवार, तेही मला विचारतात, मी त्यांना सांगतो. मला असं वाटतं की ट्रोल होणं हे आता it's a part of being a star.
हम्म.
किंबहुना मला असं वाटतं की तुम्ही ट्रोल होताय म्हणजे तुम्ही रेलिव्हंट आहात. कारण तुम्ही कोणाला ट्रोल करता?
हम्म.
जो रेलिव्हंट नाही त्याला ट्रोल करता का?
बरोबर.
एखाद्या नटाचं तुम्हाला नाव माहिती नाही तर तुम्ही त्याला ट्रोल कराल का? आणि काही काही लोकांना ट्रोल करायला आवडतं, काही काही लोकांना ट्रोल त्यांना ट्रोल करायला आवडतं की काही झालं की ह्यांच्यावर खापर फोडा. I think सचिनजी आणि त्यांचं बॉडी ऑफ वर्क इतकं मोठं आहे की त्यांनी कधी ट्रोलर्सकडे लक्ष दिलंही नाही आणि I don't think ते देतील. He is too busy being successful.
तू स्वतःच्या ट्रोलिंगकडे कसं पाहतोस?
Exactly like that. जोपर्यंत ते ट्रोलिंग वैयक्तिक होत नाही त्याचा त्रास करून घेत नाही.
हम्म.
जेव्हा ते बायकोवर येतं, मुलांवर येतं, तेव्हा त्याचा त्रास होतो, निश्चित होतो. पण आता इतके वर्ष काम केल्यानंतर इतकी मॅच्युरिटी आली आहे की त्याच्याकडे लक्ष न देणं हा त्याच्यातला सगळ्यात चांगला उपाय आहे. जोपर्यंत माझी सत्सग विवेक बुद्धी मला सांगते की मी चुकीचं केलं नाही आहे, तोपर्यंत त्या ट्रोलिंगकडे, कारण लक्ष देऊन आपण त्यांना मोठा करतो.
बरोबर.
त्यांना लक्षच हवं आहे, त्यांना सोल्युशन नको आहे, त्यांना लक्षच हवं आहे.
बरोबर.
आणि मग मला सांगा, आज कुठल्या यशस्वी माणसाला ट्रोल होत नाही येतो किंवा ती? मला एक रेलिव्हंट माणूस दाखवा आत्ताचा, अगदी डोनाल्ड ट्रम्प आणि श्री नरेंद्र मोदींपासून ते माझ्यासारख्या छोट्या माणसापर्यंत, मला सांगा कोण ट्रोल होत नाही आहे. If you are in the news you will be trolled. कारण ज्यांना ट्रोल करायचं आहे त्यांना फक्त मतच मांडायचं आहे. आणि जातीभीतीच्या ट्रोलिंगबद्दल मी फार बोलत नाही, कारण ते माझ्या हातातलंच नाही.
बरोबर.
म्हणजे
स्वप्नीलला कोणत्या गोष्टीची भीती आणि इन्सिक्युरिटी वाटते? कारण आपण म्हणतो ना की प्रत्येक कलाकार हा आधी माणूस असतो. आणि
मला भीती वाटते की मी माझ्या आईवडिलांचं नाव कधी खराब करू नये, ह्याची मला भीती वाटते. आणि इनसिक्युरिटी मला वाटते मायरा मोठी व्हायची, की मायरा मोठी झाल्यावर काय होणार आहे माझं, म्हणजे ह्याची मला सतत एक इनसिक्युरिटी आहे.
अ, तू मगाशी
प्रोफेशनली मला कुठल्याच गोष्टीची भीती आणि इनसिक्युरिटी वाटत नाही, कारण मला असं वाटतं की I think, म्हणजे मी गमतीत असं म्हणतो की मी से सत्तेचाळीस वर्षाचा आहे मी आत्ता. सत्तेचाळीस वर्षाचा असताना मी अडतीस वर्ष सिनियर आहे लाईनमध्ये. म्हणजे सत्तेचाळीसाव्या वर्षी मी अडतीस वर्ष मेनस्ट्रीम काम करतोय, त्यामुळे माझ्या कामाला अडतीस वर्ष झालेत.
हम्म.
सो अडतीस वर्ष काम केल्यावर तुम्हाला इतकं तर कळतं की सक्सेस पण तुमचा नाही आणि फेलियर पण तुमचा नाही. You need to be humble and grounded.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि तुम्ही हंबल किंवा ग्राउंडेड असणं हा तुमचा स्थायी भाव पाहिजे.
ही तुमची क्वालिटी नाही असू शकत.
हं.
म्हणजे ते परफ्यूम नाही असू शकत की घरातनं बाहेर पडताना मारलं.
हं, हं, हं.
तो तुमच्या घामाचा वास पाहिजे, तो चोवीस तास येणारी भावना पाहिजे ती.
बरोबर. तू मगाशी आई बॅड पॅच बद्दल बोललास की आई-बाबांनी अ, ती साथ दिली, आई-बाबांनी ते पाहिलंय. पण असा आयुष्यातला एखादा बॅड पॅच ज्याविषयी तुला, ज्यातनं कोणाला तरी प्रेरणा मिळेल असं याविषयी बोलायला आवडेल का? आणि त्यात तुला कोणी साथ दिली त्यावेळी?
मला असं वाटतं की मला असं वाटतं की बॅड पॅच प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, त्याची रूपं वेगवेगळी असतात.
हं.
माणूस म्हणून माझी टेंडन्सी आहे की जे वाईट आहे त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेटच नाही करायचं.
हं, हं, हं.
ते झालं ना ते मागे सोडून द्यायचं. चांगलं सतत बोलत राहायचं, चांगल्याबद्दल डिस्कशन करत राहायचं, चांगल्याबद्दल चर्चा करत राहायचं. मान सांगावा जगाला, अपमान ठेवावा मनात, या धारणेचा मी आहे. त्यामुळे I I never discuss my bad patches.
आयुष्यात कोणत्या गोष्टीची खंत, रिग्रेट वाटते या क्षणाला?
काहीच नाही,
काहीच नाही.
काहीच नाही, झिरो.
हक्काचे असे कोणते फ्रेंड्स आहेत जे तुला एनी टाइम तुझ्यासाठी उभे राहतात इंडस्ट्रीतले?
अनेक आहेत, अनेक अनेक नावं घेऊ शकतो. कार्तिक आहे, अर्जुन आहे, संजय आहे, सई आहे, मुक्ता आहे, अनेक मित्र आहेत.
हं.